त्याला तर काय करणार? कसं आहे, अं, प्रत्येक वेळेस कडे भाजपचे खूप काही नगरसेवक आले होते, पण आम्ही त्यांना असं सांगता येणार नाही, म्हणजे राष्ट्रवादी आहे.
द्यायचा नाही करून दिले ना घरातल्या लेडीजला Politics मध्ये, तुम्ही करा. ऐकलंय का त्यांचा पैसे डील झाला, यांची युती होणार, तिकडची नगराध्यक्षाची.
असं नाही. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांनी मित्रपक्षाचे कोणतेही नगरसेवक किंवा पक-, अ, कार्यकर्ते घ्यायचे नाही असं युतीधर्म पाळायचा असं होतं. परंतु अंबरनाथमध्ये आणि सगळीकडेच आतापर्यंत युती आहे आणि युती होईल पण, परंतु वारंवार या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते की आमचाच नगराध्यक्ष होणार, आमचाच नगराध्यक्ष होणार आणि आताच त्यांनी आमचे नगरसेवक जे काँग्रेसमधून आमच्याकडे आले होते एक वर्षापूर्वी, त्यांना त्यांनी प्रवेश दिला, देऊन हा युतीधर्म पाळला नाही. परंतु आमच्याकडेही आज त्यांचे काही नगरसेवक आमच्याकडे आले होते, पण आम्ही युतीधर्म पाळला होता आणि त्यांना प्रवेश दिला नव्हता. परंतु आम्ही सांगू इच्छितो की आमच्याकडेही भाजपची भली मोठी यादी आहे, आम्ही ॲक्शनला रिॲक्शन देऊ शकतो, असंच आम्ही त्यांना सांगू इच्छितो.